नमस्कार, Gurucharitra Adhyatma या माझ्या युट्यूब चॅनलमध्ये मी कल्याणी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करत आहे. श्री स्वामी समर्थ. नमस्कार माझे स्वामी भक्तांनो, आज बघा, आज हे हा व्हिडिओ ऐकणारे खूप जण स्वामी भक्त असतील, स्वामींची इतकी नितांत श्रद्धा करत असतील की प्रत्येकाला आपल्या स्वामींचे रूप, आपल्या स्वामींचे दर्शन घेण्याची उत्कट म्हणजे उत्कंठा असते किंवा इच्छा असते. पण बघा, स्वामी जरी आपल्यामध्ये देहरूपाने नसले तरी त्यांची प्रचिती आहे ती आपल्याला प्रत्येक क्षणी येत असते. नुसत्या नामस्मरणाने किंवा त्यांच्या नामाच्या उच्चाराने देखील आपल्या अंगावर रोमांच भरतो, शहारे येते. मग ह्या सर्व गोष्टी आपल्याला स्वामींमुळे शक्य होतात. बघा, आजचा म्हणजे हा जो व्हिडिओ बनवणार आहे किंवा ही एक सिरीज असणार आहे ज्यामध्ये मी स्वामी समर्थांच्या कथा सांगणार आहे, तर नक्कीच तुम्ही या सर्वांनी या कथेचा लाभ घ्यावा, कारण स्वामी समर्थांच्या अशा बारीक सारीक ज्या गोष्टी असणार आहेत त्या या कथेमधून स्पष्ट होणार आहे. म्हणजे अगदी छोट्या छोट्या गोष्टी ज्या असणार आहे, स्वामींचं नक्की परब्रह्म आपल्या या पृथ्वीवर, या भूतलावर कसे अवतरले, त्यानंतर त्यांच्या अनेक लीला असणार आहेत, ह्या सर्व गोष्टी आज आता आपण या व्हिडिओ सिरीज मधून बघणार आहोत. तर बघा, स्वामी समर्थ जे ते म्हणजे आपले दत्तात्रयांचे अवतारच मानले जातात. आपल्याला सर्वांनाच माहित आहे, परब्रह्म आहेत ते आपल्यासाठी. म्हणजे आपल्यासाठी त्यांच्या वाचून म्हणजे आपलं जे या, या पृथ्वीमधून जे या संसारातून जे तरण आहे ते सहजरित्या शक्य नाही. म्हणजे स्वामींशिवाय आपलं पूर्ण आयुष्य काय अर्धवट आहे. स्वामी जर नसतील तर आपल्याला कोणताही मार्ग देखील सापडणार नाही. आपल्या अनेक अडचणीतून किंवा अनेक अडचणींचा सामना करण्यासाठी स्वामी आपल्यापुढे सतत खंबीरपणे उभे असतात. आज तर म्हणजे मी माझ्यावरून सांगते की अं, मला प्रत्येक क्षणी माझ्या आयुष्यात खूप साऱ्या अडचणी आल्या, खूप सारे संकट आले. म्हणजे मी माझ्या मिस्टरांसाठी देखील एकशे आठ पारायणे केली होती स्वामींची, मग म्हणजे त्यांच्या तब्येत बरी होण्यासाठी. पण आज मला त्यांच्यामुळे, स्वामींमुळे इतका छान अनुभव आलेला आहे की आज मी अगदी म्हणजे व्यवस्थितपणे आमचं सगळं चालू आहे. म्हणजे हा जो स्वामींचा जो म्हणजे आपल्या प्रती जो सहवास आहे, भलेही तो देहरूपाने नसू दे, पण साक्षात आपल्या पुढे स्वामींचं जरी नाव घेतलं तरी त्यांची प्रतिमा उभी राहते, त्यांची मूर्ती उभी राहते. आणि मी थोड्या दिवसापूर्वी स्वामींची मूर्ती अक्कलकोटावरून आणली होती, त्याचा देखील व्हिडिओ शेअर केला होता. तर मग स्वामींचं मूर्तीचं प्रतिष्ठापना करताना अर्थातच मला थोड्या दिवसांपूर्वीच या गोष्टीची म्हणजे स्वामींबद्दल जास्त ओढ वाटू लागली. म्हणजे प्रथम मी स्वामी समर्थांच्या मंदिरात वगैरे गेले होते, पण कसं असतं, प्रत्येकाला थोडाफार का होईना अनुभव आल्याशिवाय, आपण म्हणतात ना, एखादा अनुभव आला की माणूस त्याकडे अगदी वाहवत जातो, ओढत जातो, त्या पद्धतीनेच आहे. मग स्वामींनी मला प्रत्येक क्षणी प्रत्येक वेळी मदत केलेली आहे आणि म्हणजे माझ्या जेवढ्या काही अडचणी असतील त्याची नक्कीच पूर्तता स्वामींनी, आपल्या सद्गुरूंनी नक्कीच केलेली आहे. बघा, स्वामी समर्थ हे दत्तात्रयांचे अवतार मानले जातात. तर बघा, त्यावेळी स्वामी समर्थांची जी हस्तरेषा होती हस्तरेषा म्हणजे काय, तर स्त्रींनी स्वतः जे अहमदनगरचे जे नानाशास्त्री होते त्यांना सांगितले होते की माझी हस्तरेषा किंवा माझी जन्मपत्रिका तुम्ही काढा. त्यावेळी त्यांनी त्यांना सांगितलं होतं. मग जन्मपत्रिका काढल्यानंतर मग त्यावेळी तिथं काय जाणून आलं तर अंदाजे स्वामी समर्थ जे ते एक हजार एकाहत्तर शके एक हजार एकाहत्तर म्हणजे आपले जे इसवी सनातले ते अकराशे एकोणपन्नास साली या भूतलावर अवतरलेले. बघा त्यावेळी म्हणजे आपण जर विचार करायला गेलो तर याला खूप सारे वर्ष होऊन गेलेले, म्हणजे आपण त्याचा विचारही करू शकत नाही. त्यावेळी आपले स्वामी भूतलावर अवतरलेले. मग हे सर्व आपण स्वामी भक्त म्हणजे कदाचित सर्वांना या गोष्टी माहित आहेत, असं नाही की कोणाला माहित नाही, पण नक्कीच मी थोडाफार याचा सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे, तर तुम्ही देखील नक्की ते जाणून घ्या. श्री स्वामी समर्थांनी आपल्या भक्तांना अनेकदा सांगितलेलं आहे की मी या सृष्टीच्या पूर्वीही होतो आणि या सृष्टीच्या नंतरही असणार आहे, असं स्वामींनी आपल्या भक्तांना अगदी पहिला सुरुवातीपासूनच सांगितलं होतं की सृष्टी निर्माण होण्याच्या पूर्वीपासून मी, अर्थातच आपले स्वामी म्हणजे प्रत्येक जे असतात ते आपल्या या परमात्म्याचे अवतारच असतात आणि प्रत्येक वेळी आपल्या या संसाराला वाचवण्यासाठी ते वेगवेगळे अवतार घेऊन या भूतलावर येत असतात. मग अशा साऱ्या गोष्टी या होत असतात. त्या आश्वासनामुळे श्री स्वामी समर्थ हे परब्रह्म आपल्या मनावर अगदी ठसलं गेलेलं आहे. कारण आपल्या बघा जर तुम्ही बघितलं स्वामी समर्थांच्या निर्वाणानंतर देखील बघा त्यांनी म्हणले होते की हम गया नहीं जिंदा है, हा शब्द त्यांनी उच्चारला होता की हम गया नहीं, तुम्ही जरी माझ्या या देहाचं दे बघा आपण म्हणजे आता सद्गुरूंचं दासबोधामधील निरूपण ऐकतो त्यामध्ये सांगितलेलंच आहे की हा जो देह आहे तो नश्वर आहे, याच्यात तुम्ही अजिबात अडकायचं नाही, देहासाठी कुठलीही आसक्ती पकडायची नाही, तर त्याचं जे अंतराचं अंतरात्मा आहे त्याच्यामध्ये तुम्हाला काय करायचंय, ओढ निर्माण करायची, त्या परमात्म्याशी तुम्हाला लीन व्हायचंय. म्हणून त्यांनी काय सांगितलंय स्वामींनी, तर हम गया नाही हम जिंदा है, म्हणजे त्यांनी त्या इथंच आपल्या भोवती आपल्या आजूबाजूलाच सगळीकडं वास करत आहे. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय असं ज्यावेळी आपण म्हणतो आणि योगीराज हा शब्द ज्यावेळी आपल्या डोळ्यासमोर येतो त्यावेळी जर बघायला गेलं तर सात फूट उंची त्यांची होती. बघा किती ते म्हणजे जर तुम्ही स्वामी समर्थ सर्वजण गेलाच असेल त्यावेळी त्यांच्या जर तुम्ही रुद्राक्ष माळा वगैरे बघितला तर त्या गुडघ्यापर्यंत यायच्या, इतकी त्यांची विशाल अशी काया होती.
त्यांच्या.
ते जे त्यांचं शरीर होतं बघा, म्हणजे ते सांगतात की जे त्यांचे अनुयायी होते, जे भक्त होते, सेवेकरी होते, ते ज्यावेळी त्यांची नखं कापायची त्यावेळी त्यांना वाटायचं की या गुलाबाच्या पाकळ्या आहेत, आत्ताच तुम्ही जसं तुम्ही पाण्यात हात बुडवून आल्यानंतर नखं कापल्यावर इझिली कापली जातात त्या पद्धतीने वाटायचं. ज्यावेळी सेवेकरी त्यांचे पाय चेपायचे त्यावेळी त्यांना वाटायचं की यांच्या पायामध्ये कोणतंही हाडच नाही. पण ज्यावेळी ते प्रत्येक ठिकाणी ठसे आपले उमटवत जायचे, म्हणजे आपल्या पादुकांचे जे किंवा पावलांचे जे ठसे उमटवत जायचे ते अगदी म्हणजे कठोरपणे ते तिथं उमटले जायचे. म्हणजे असे स्वामींचं हे देह होता.
त्यांची विशाल काया होती, म्हणजे इतकं त्यांचं रूप तेजस्वी होतं की अगदी सूर्याला देखील लाजवेल इतकं. म्हणजे एक एक वेळी तर ते काय आंघोळ देखील खूप दिवस करत नसत, पण तरी देखील त्यांच्या शरीरातून अगरबत्तीचा धुपाचा सुवास जो असेल तो सदैव येत होता. आणि कधी कधी तर ते दिवसातून चार वेळा आंघोळ करत असत. बघा त्यांच्यासाठी म्हणजे त्यांचे जे सेवेकरी होते चोळाप्पा महाराज होते, जे अत्यंत निस्सीम भक्त होते, त्यांच्या ऍक्च्युली त्यांच्या घरातच म्हणजे स्वामी समर्थांनी वास केलेला आहे, बावीस वर्ष वास्तव्य केलेले आहे. आणि त्यांना माहित होतं की चोळाप्पा त्यांच्यासाठी नक्कीच येणार आहे. ज्यावेळी ते सुरुवातीला म्हणजे आपल्या ह्या अक्कलकोटात आले त्यावेळी बघा ते आल्यानंतर देखील तिथे ते बसून राहिले होते तीन दिवस, आणि म्हणजे खंडोबाच्या मंदिरात ते पहिला अवतरले. त्यानंतर मग चोळाप्पा तिथे त्यांना माहित होतं, एखाद्याने एका माणसाने विचारलं त्यांना की तुम्ही आमच्या इथे येता का, तर नाही, माझा चोळाप्पा मला न्यायला येणार आहे. म्हणजे ही गोष्ट त्यांना आधीच काय होती, परिचित होती. मग ह्या सर्व गोष्टी, ह्या सगळ्या गोष्टी आपण पुढे सगळ्या बघणारच आहोत, पण तत्पूर्वी थोडंसं तुम्हाला संदर्भ किंवा याचा सारांश सांगितलं. म्हणजे त्यांचं जे अजानबाहू रूप होतं, काना म्हणजे जे कान देखील होते, कर्ण देखील होते, ते खूप मोठं होतं. त्यांचं जे उदर होतं किंवा पोट होतं ते अख्खं ब्रह्मांडासारखं वाटायचं. आणि त्यांच्या हातात जी गोटी होती तो सूर्यमणी होता. ऍक्च्युली त्यावेळी तो राजे महाराजांनी म्हणजे त्यावेळचे जे राजे होते त्यांना तो म्हणजे त्यांनी त्यांना तो भेट दिला होता, म्हणजे त्यांच्या पूर्ण महालाचं संरक्षण करण्यासाठी तो भेट दिला होता. पण नंतर म्हणजे त्यांच्या शेवटच्या काळात तो कायम त्यांच्या बरोबरच असायचा, म्हणजे हातातील गोटी म्हणलं जातं. मग ह्या सर्व गोष्टी ते स्वामींना बघून आपल्याला दिसतोच, आपल्याला समजूनच येत. म्हणजे साधारणपणे बघा त्यांनी सातशे तीस वर्षाचा कालखंड म्हणजे पार केलेला आहे. बघा आज म्हणजे आपण जर बघितलं तर एवढा मोठा कालखंड कोणी पार केलेला नाही, तर स्वामींनी आपल्या सातशे तीस वर्षाचा कालखंड काय केलेला आहे, पार केलेला. स्वामी बघा आपले दत्तावतारीच होते, हे तर आपण जाणलेलंच आहे की स्वामी हे दत्तात्रयांचे अवतार आहे, बरोबर ना. हे सर्वांना माहितच आहे की स्वामी हे आपले काय दत्तात्रयांचे अवतार आहे. हे काही नवीन सांगायला नको, म्हणजे आपले जे स्वामी भक्त आहे, स्वामी सेवेकरी आहेत, त्या सर्वांनाच ही गोष्ट काय आहे, ज्ञात आहे, माहित आहे. जर बघायला गेलं तर ते जास्त करून मौन अवस्थेत असायचं, म्हणजे त्यांना जर राग आला तर तो राग देखील काय करायचे, जे सेवेकरी होते, जे भक्त होते, ते अगदी हसत हसत झेलायचं आणि रागातूनच काय व्हायचं, त्यांना ते चमत्कार दिसायचे, त्यांचं देहभान हरपलेलं दिसायचं. तसंच म्हणजे अत्यंत म्हणजे जे त्यांची उंचीवरूनच विचार करा की ते किती तेजपेंडे असणार आहेत, म्हणजे त्यांचं जे विशाल काय जे शरीर असणार आहे ते किती सुंदर असणार आहे. अक्षर म्हणजे आपल्याला जर आत्ता आता आपण काळात ह्या बघतच नाही ऍक्च्युली अशा गोष्टी, त्यावेळी त्या लोकांना तो सहवास लाभलेला आहे आणि त्यांनी प्रत्यक्ष त्या देहरूपात आपल्या साक्षात भगवंताला भेटलेले तेथील लोक. मग ह्या सर्व गोष्टींचं वर्णन आपण आपल्या ह्या प्रत्येक एक एक दर गुरुवारी मी एक एक गोष्ट अपलोड करत जाईल. आज पहिली गोष्ट मी यामध्ये अपलोड करणार आहे किंवा अपलोड करत आहे, तर तुम्ही नक्की ती शेवटपर्यंत बघा, हा व्हिडिओ स्किप करू नका. जर पहिल्यांदाच चॅनलवर आला असाल तर नक्कीच या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब.
तर आज
जी आपण पहिली गोष्ट बघणार आहोत ती म्हणजे परब्रह्म अवतरले. म्हणजे आपले परब्रह्म पृथ्वी तलावर कसे आले ही गोष्ट आज आपण पहिली जाणून घेणार आहोत. तर परब्रह्म अवतरले मध्ये काय सांगितलेले की बघा, प्रत्येक गोष्टीची वेळ यायला लागते, त्याशिवाय ती गोष्ट काय होते, घडत. आता अर्थातच आपण स्वामींचं म्हणजे या भूतलावर कसं आगमन झालेलं ही गोष्ट आपल्याला कळाल माहितच आहे. हिरण्यगर्भात शांत असलेल्या त्या पराशक्तीला किंवा त्या परमात्म्याला कळलं होतं की आता या पृथ्वी तलावावर अवतारायची आता ही वेळ झालेली आहे, म्हणजे या संसाराला सांभाळून घेण्याची आता ही वेळ झालेली आहे. आणि त्यावेळी त्या परमात्म्याला समजलं होतं की आता आपल्याला इथं अवतार घेणं खूप गरजेचं. भारतवर्षात तो जो काळ होता तो शके एक हजार एकाहत्तरचाच, म्हणजे इसवी सन बघायला गेलं तर अकराशे एकोणपन्नासचा तो त्या अथांग सोनेरी प्रकाशात म्हणजे हिरण्यगर्भात पहुडलेल्या त्या परमात्म्याला बघा पुढची काही शतकं, बरोबर आहे, पुढची काही शतकं ह्या भूतलावर काय करायची होती, व्यतीत करायची होती किंवा त्यांचं कार्य पार पाडायचं होतं.
काळ
असं इथं आपल्याला या कथेतून समजलं जातं की आपल्याला ज्यावेळी ते भूतलावर अवतरले त्यावेळी त्यांनी ते काहीतरी कार्य पार पाडण्यासाठी आलेले होते, मग हे कार्य त्यांना तिथे पार पाडायचे.
म्हणजे
अर्थातच त्यावेळी जो काळ होता तो खूपच म्हणजे दुःखी कष्टी लोक होते. अर्थात म्हणजे त्यांचे संकट तर खूप जास्त होतीच, तसंच तो प्रत्येक जण आतासारखा स्वतंत्र झालेला तर भारत नव्हता. त्यावेळी सगळं जो होतं तो गुलामगिरीच्या म्हणजे कात्रीत सापडलेलाच भारत होता. आणि मग त्यावेळी ती गोष्ट म्हणजे तिथल्या लोकांना अनुभव करण्यासाठी अर्थातच स्वामींना तिथे अवतार घ्यावा लागला. म्हणजे जर बघायला गेलं तर कालगणनेनुसार हजार बाराशे वर्षामधून मौर्य साम्राज्याने किंवा अशोक सम्राटाने त्यावेळी काय केलं होतं, आपल्या ह्या सनातन धर्माचा काय केलं होतं, पूर्णपणे ऱ्हास केला होता.
लागलेला आहे.
त्यावेळी तो धर्मच त्यांनी पूर्णपणे नष्ट करून टाकला होता. त्यावेळी म्हणजे देव ह्या गोष्टी काही मानूनच देत नव्हते. त्यावेळी त्यांचा काळ होता. त्यांनी म्हणजे इतकं प्रत्येकाला त्रास देत होते, म्हणजे हे जे जीवात्मा होते की ते इतके दुःखी कष्टी झाले होते, त्यांचा उद्धार करण्यासाठी नक्कीच कोणी नव्हतं. आणि त्यामुळेच काय झालेलं आहे, इथं ही स्वामी शक्ती अज्ञानात गुरफटलेल्या त्या जीवांना आता खरी जरुरी होती एका परमात्म्याची, जो या या सर्वांना त्या भवसागरातून तारून नेईल, अशा त्या परमात्म्याची जरूरत त्या आत्म्यांना होती.
ती अवतरली.
कारण त्यावेळी ती नितांत गरजच होती, कारण ती प्रत्येक जे व्यक्ती होते, प्रत्येक जे लोक होते ते इतके गुरफटलेले होते त्या व्यक्तींमध्ये, त्यांना साधं नामस्मरण तर सोडूनच द्या, म्हणजे ह्या सर्व गोष्टी त्यावेळी काही होतच नव्हत्या, कारण त्यांनी सनातन धर्माचा पूर्णपणे काय केलेला होता ऱ्हास. त्याची जी मुहूर्तमेढ आहे ती रोवली जाणं खूपच गरजेचं होतं.
केलेला
म्हणजे पुन्हा सनातन धर्म म्हणजे अर्थात आपला हिंदू धर्म ती रोवलं जाणं तिथं खूप गरजेचं होतं. पण त्या परब्रह्माची चाहूल ही त्या सृष्टीला देखील नक्कीच लागली होती. आणि त्यावेळी पूर्ण जो परिसर होता किंवा तो जो भाग होता तो काय केलेला होता, बहरून गेलेला होता. पूर्ण सगळीकडे हिरवळ झाली होती. म्हणजे प्रत्येक कणाकणाला माहित होतं की आता परब्रह्म आपले अवतर. महाभारताच्या कालखंडानंतर पाच हजार वर्षानंतर, अर्थातच बघा महाभारताचा जो कालखंड होऊन गेला त्यानंतर पाच हजार वर्षानंतर परब्रह्म तिथे अवतरणार होते. त्यावेळी जो काळ होऊन गेला, श्रीकृष्णाचा होऊन गेला, ह्या सर्व गोष्टीनंतर काय झालेलं आहे, पुन्हा त्या सृष्टीला तो बहर आला.
हिरण्य
गर्भातून उठणाऱ्या स्पंदांनी एक लय, ती स्पंदन संपूर्ण म्हणजे विश्वाची पारख करून त्यातील एका जागेची काय करत होती, निवड करत होती.
आणि पकडली
म्हणजे तिथं तो परब्रह्म अवतार. त्या परब्रह्माचा जो पहिला जो रूप होता तो उत्तुंग शिखरावर झाला, म्हणजे हिमालयावर झालेला.
घेण्यासाठी
मग आपले परब्रह्म डायरेक्ट अक्कलकोटमध्ये आलेले नाही. ज्यावेळी ते नंतर आपण katha बघूया ती कर्दळी वनात ते कसे अवतरले, पण सुरुवात जी होती त्यांची हिमालयाच्या पर्वत शिखरांवर झालेली आहे. जे तिथं त्यांनी उत्तुंग शिखरावर काय घेतलेला आहे, तो हिमालयातला अत्यंत दुर्गम आणि गूढ असा भाग होता की ज्या ठिकाणी तो अवतार परब्रह्म तरुण तेजकुंजी जो अत्यंत सात फूट उंचीचा, आपली सगळी माहिती सुरुवातीला घेतलेलीच आहे, अत्यंत रुबाबदार, अत्यंत ताम्रासारखा चमकदार तांबूस वर्ण, संबंध अंगास भस्म फासलेलं होतं, अजानबाहू शरीर, अजानबाहू हात, हातात त्रिशूळ आणि कमंडलू, कमरेला लंगोट, पायात खडावा, डोक्यावर जटाचा सांभार, भेदक डोळे, गोलाकार मुखमंडल, कानाच्या लांब आणि पातळ पाय, गळ्यात रुद्राक्षाची माळ.
अवतार घेतले. तेजस गोते
केवळ असामान्य असे योगीराजांचे जे रूप होतं, त्या परब्रह्माचं जे रूप होतं ते त्या हिमालयाच्या उत्तुंग शिखरावर काय झालेलं होतं, अवतार घेतलेलं होतं. आणि ते अत्यंत म्हणजे निर्गम असा भाग होता, गूढ असा भाग होता की तिथं तो अवतार त्यांनी त्यावेळी सर्वत्र बर्फवर्षाव होत होता.
घेतले
म्हणजे इतका तो, कारण तो हिमालयातला भाग होता, अर्थातच तिथं बर्फवर्षाव असणार आहे. सर्वत्र हिमालयाचा काय होत होता, वर्षाव होत होता.
मग
योगीराजांनी हळूवार डोळे उघडून पाहिले आणि जिकडे तिकडे बघितले तर पूर्ण सृष्टीवर, पूर्ण हिमालयावर बर्फाचा वर्षाव होत आहे. जणू काही पांढरी फुले रंगांची उधळण करत आहेत. अशा पद्धतीने त्या परब्रह्माने काय केलेलं आहे, सगळीकडे एक नजर टाकलेली आहे. सगळीकडं एका नवा पर्वाच्या सृष्टीचा, इतिहासाचा प्रारंभ तेथून सुरुवात झाली.
आणि मग
ही जी katha आहे ती आपण पहिली बघितलेली आहे की ज्यामध्ये आपल्या या परब्रह्माचा अवतार सर्वात प्रथम उत्तुंग शिखरावर, म्हणजे हिमालयाच्या उत्तुंग शिखरावर एका निर्गम आणि अत्यंत गूढ अशा ठिकाणी झालेल्या आहे. आणि त्यामध्ये जे आपल्या ह्या परब्रह्माचं जे रूप आहे, त्याचं जे वर्णन आहे ते इथं केलेलं आहे. अत्यंत तेजपिंड असा जो शरीर होतं, ती काया होती मृदू अशी, अं बघा कानाच्या लांब आणि पातळ अशा पाळ्या होत्या. म्हणजे अशा व्यवस्थितपणे अगदी रुबाबदार असं वर्णन ह्या आपल्या पहिल्या कथेतून आपल्या परब्रह्माचं नक्कीच आपण जाणून घेतलेलं आहे. तर आपण पुढील गुरुवारी पुढील katha बघूया. तर नक्कीच तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर नक्कीच या चॅनेलला तुम्ही सबस्क्राईब करा. धन्यवाद.